नमस्कार, मी प्राध्यापक Dr. satish kadam, गाळीव इतिहासमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आज आपला विषय आहे सालारजंगची अजिंठा ही प्रॉपर्टी होती. आपल्याला निश्चितच वेगळं वाटायला लागेल, कारण आजच आपण पाहिलं की छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद या ठिकाणाहून सालारजंगची जी शहरातल्या जमिनीवर वादविवाद निर्माण झाला. मग नेमके हे सालारजंग कोण, अगदी थोडक्यात ह्याचा आढावा या ठिकाणी घेऊया. तत्पूर्वी अशाच प्रकारचे व्हिडिओ आपले नवीन नवीन असतात, त्यामुळं ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांना विनंती की आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या सूचनासुद्धा मांडा. आपल्याला पाहिजे असणारे विषयसुद्धा त्या ठिकाणी सुचवा, जेणेकरून त्याच्यावर आपल्याला व्हिडिओ बनवता येतील. त्याच्यानुसार प्रथमतः आपण पाहूया सालार ए जंग. खरं तर ती सालारजंग म्हटल्यानंतर आपल्याला पटकन हैदराबादचं जे म्युझियम आठवतं, बरोबर आहे, हे म्युझियम या सालारजंगाचं आहे. तर सालारजंग हे कुठल्याही प्रकारचं नाव नाही, तर एक ती पदवी आहे. सालार ए जंग म्हणजेच मैदानामध्ये सेनापतीप्रमाणे किंवा अभेद उभा राहणारा, त्याला सालारजंग म्हटलं जातं. तर हे सालारजंग जे घराणं आहे हैदराबाद या ठिकाणी जे स्थायिक झालं, स्थिर झालं, तर या घराण्याचा ज्यावेळेस आपण मूळ पाहतो तर ते घराणं मूळच्या अरबस्तानातील मदिना या ठिकाणाहून 17व्या शतकामध्ये भारतामध्ये या ठिकाणी आलेलं आहे. प्रथमतः विजापूरच्या दरबारा आदिलशाहीच्या दरबारामध्ये काम करत असतानाच ज्यावेळेला आदिलशाही या मोगलांनी जिंकून घेतले औरंगजेबाने, त्यानंतर हे मोगलांच्या असणाऱ्या फौजेमध्ये किंवा याच्यामध्ये दाखल झाले राज्यामध्ये. आणि त्यानंतर 1724 साली ज्यावेळेला औरंगजेबाचा एक सेनापती मीर कमरुद्दीन खान याने संभाजीनगर म्हणजेच त्या कालखंडातला औरंगाबाद या ठिकाणी ज्यावेळेस स्वतंत्र अशा प्रकारच्या निजामाची गादीची स्थापना केली, तर त्यावेळी हे घराणे या ठिकाणी आलेलं आहे. तर या सालारजंग घराण्यामध्ये एकूण 5 पंतप्रधान होऊन गेले. म्हणजे हैदराबादच्या निजामाचं शासन आपण पाहतो 1724 ते 1948 असे 5 पंतप्रधान नेऊन गेले, म्हणजे दिवाण ज्याला आपण म्हणता येईल. तर याच्यातले महत्त्वाचे 3 दिवाण या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचे आहेत, ज्यांना सालारे जंग अशा प्रकारचा किताब किंवा पदवी मिळाली. तर त्यातला पहिला जो होता तर त्यांचं नाव आहे 1853 ते 1883 ज्यांची कारकीर्द राहिली, मीर तुराब अली खान. तर ह्या मीर तुराब अली खानांना ज्यावेळेस ते पंतप्रधान झाले तर निजामाने त्यांना सालारजंग नावाची पदवी त्या ठिकाणी बहाल केली. त्यानंतर या गादीवर किंवा या असणाऱ्या सालारजंग या असणाऱ्या पंतप्रधान पदावर पुन्हा त्यानंतर त्याचा मुलगा जो होता मीर तुराब अली खानाचा 1884 ते 1887 ज्याची कारकीर्द राहिली त्याला दुसरे सालारजंग म्हटलं जातं. यांचं वैशिष्ट्य म्हणजेच ज्या सालारजंगचं दुसऱ्याचं नाव आहे मीर लायक अली. ज्यावेळेस मीर लायक अली यांचं बरेच दिवस पुण्यातही वास्तव्य होतं, त्यामुळे त्यांचं पुण्यामध्ये निधन झालेलं आहे, म्हणजे दुसऱ्या सालारजंगाचं. आणि त्यानंतर शेवटची जी काही सालारजंग होते त्यांचं नाव होतं मीर युसुफ अली खान, म्हणजेच ज्यांची कारकीर्द 1912 ते 1914, म्हणजेच हैदराबाद संस्थानचे ते दिवाण किंवा पंतप्रधान होते. तर त्यांची कारकीर्द जी आपण आत्ताच पाहिली 14पर्यंत, आणि 14ला त्यांनी स्वतः स्वेच्छेने बाजूला त्या ठिकाणी सरकले, म्हणजेच शेवटच्या निजामाच्या कालखंडामध्ये, आणि त्यांनी आजचं जे म्युझियम वगैरे आहे याची स्थापना केली आणि जगाला एक वेगळी अशा प्रकारची भेट दिलेली आपल्याला आढळून येते. तर पहिला जो निजाम होता त्या पहिल्या निजामाच्या काळामध्ये ज्यावेळेस हे सालारजंग त्यांच्या याच्यामध्ये राज्यामध्ये दाखल झाले, नोकरीमध्ये दाखल त्या ठिकाणी झाले, तर त्यांना म्हणजे आजच्या छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबादचं कोतवाल त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. कोतवालचा अर्थ होतो आजचं SPचं जे पद आहे पोलीस प्रमुख, तर ते पद त्यांना त्या ठिकाणी देण्यात आलं होतं. त्यामुळे या असणाऱ्या छत्रपती संभाजीनगरचा त्यांचा जवळचा संबंध होता असं सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी आढळून येईल. त्या कालखंडातली जी पद्धत होती ती पद्धत म्हणजेच एखादी तुम्ही मोठ्या पदावर असाल तर त्या वेळेला पगारीच्या ऐवजी जहागिरी त्या ठिकाणी दिली जायची. त्यामुळे साहजिकच आहे की या शहरातली म्हणजे आजचं औरंगाबाद ज्याला आपण म्हणता येईल, संभाजीनगर म्हणता येईल किंवा त्या कालखंडातलं औरंगाबाद, या ठिकाणी या असणाऱ्या सालारजंगची मोठी अशा प्रकारची संपत्ती त्या ठिकाणी होती असं आपल्याला या ठिकाणी आढळून येत आहे. त्यामुळं आज शेकडो एकर जमीन या छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांची असणं स्वाभाविकच आहे. आणि सर्वात महत्त्वाचं जे आपण पाहायला लागलो होतो की जे अजिंठा लेणी आहेत, अजिंठा लेणी ही सालारजंगाची वैयक्तिक जहागिरीचं गाव होतं, म्हणजेच लेणी त्याच्या वैयक्तिक जहागिरीमध्ये होतं. मात्र ज्यावेळेस याचा लेण्याचा शोध लागला असे युद्धानंतर, त्यावेळेला 1910-12च्या दरम्यान तिथं जे काही काम सुरू झालं अजिंठा लेण्याचं निजामानं सुरू केलं, त्यामुळं हे अजिंठा लेणी ही सरकारकडं म्हणजेच हैदराबाद सरकारकडे त्या ठिकाणी हस्तांतरित करण्यात आली. मात्र ती त्याची वैयक्तिक प्रॉपर्टी होती. आणि याचबरोबर अजिंठा परिसरातली म्हणजेच आजचा भोकरदन जे तालुका आहे तर त्या भोकरदन तालुक्यातली 21 गावंसुद्धा या असणाऱ्या सालारजंगची जहागिरीची गावं होती. एवढंच नाही तर सालारजंगाच्या ताब्यामध्ये आपल्या मराठवाड्यातली 21 गावं ठीक आहे, मात्र त्याची संपत्ती जी आहे तर त्याची संपत्ती खूप अशा प्रकारची मोठी संपत्ती होती. जवळपास म्हणजे 6 तालुके, म्हणजे आज मराठवाडा असेल, कर्नाटक असेल, आंध्र प्रदेश असेल, कोसगी, कोप्पल, यलबर्ग, दुंडगल, रायगीर आणि अजंठा असे 6 तालुके आणि 333 गावं याच्या जहागिरीची होती. त्यामुळं एकंदर हा जो सालारजंग आहे पंतप्रधान त्या ठिकाणी राहिला. आणि याच्याचबरोबर त्या कालखंडातले त्याचं उत्पन्न जर आपण बघितलं, स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये वार्षिक उत्पन्न जवळपास 23 लाखाचं आपल्याला आढळून येतं आहे. आणि त्यामुळं या असणाऱ्या संपत्तीबरोबरच निजामाच्या स्वतःच्या, ज्याला आपण आजच्या शुगर फॅक्टरी म्हणतो किंवा आजच्या असणाऱ्या साखर कारखाने, ते सुद्धा कोप्पल असेल किंवा तामिळनाडूपर्यंतचे साखर कारखाने सुद्धा त्या ठिकाणी होते. म्हणजे अतोनात अशा प्रकारचा श्रीमंत असणारा हा जो सालारजंगाचं घराणं आहे, तर तिसरा जो सालारजंग आहे ज्याचं 2 मार्च 1949ला निधन झाल्यानंतर त्याला पुढचं कुणी वारसदार नव्हतं, त्यामुळे त्याची ट्रस्ट बनवण्यात आली आणि या ट्रस्टच्या नावाखालीच आज जे काही जमिनीचं त्या ठिकाणी आपल्याला दिसतंय, म्हणजे हालचाली चाललेल्या. जर तुम्ही कोर्ट कचेऱ्या जर बघितलं नेटवर जाऊन तर अनेक अशा प्रकारची प्रकरणं प्रत्येक गावामध्ये याच्यामध्ये दिसतील आणि आपल्याला आणखी एक आश्चर्य वाटेल, सालारजंगाची प्रॉपर्टी पुण्यातल्या कोंढवा भागामध्ये सुद्धा होती. म्हणजे हेही आपल्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. तर अशा रीतीनं हा जो निजाम आहे किंवा निजामाचा असणारा जो पंतप्रधान आहे, जो सालारजंग म्हणता येईल, तर त्या सालारजंगाची संपत्ती अजंठा होती आणि त्याचबरोबर बाजूची 21 गावं होती. त्यामुळं दुर्दैवाने या ठिकाणी जर अजंठासुद्धा जर आज त्याच्यात म्हणजे सरकारकडे दिलं नसतं तर ते सुद्धा लोकांनी विकायला कमी केलं नसतं, असं आपल्याला या ठिकाणी म्हणावं लागेल. तूर्त अजंठा ही या सालारजंगाची खाजगी संपत्ती होती, हा भाग या ठिकाणी महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा, शेअर करा आणि जे सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.